कोरोना काळामध्ये बंद असलेले फिनले मिल पूर्ववत सुरू करून कामगारांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय मिल मजदूर संघ इंटक अचलपूरच्या वतीने फिनले मिल परिसरामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित कामगारांसह ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. या ठिय्या आंदोलनामध्ये मुख्य मागण्या म्हणून बंद फिनले मिल पूर्ववत सुरू करणे, कामगारांना प्रलंबित 4 महिन्यांचे वेतन देण्यासह 2 वर्षांचा बोनस रक्कम जमा करणे, कोरोना काळापासून 100% वेतन जमा करण्याच्या मागणीचा समावेश आहे. फिनले मिल बंद असल्याने कामगारांसमोर कुटुंबाचे उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. यावेळी राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष राजेश खोलापुरे, अचलपूर माजी नगर परिषद अध्यक्ष हरिशंकर अग्रवाल, कल्लू महाराज दीक्षित, रमाकांत शेरेकर, विलास काशीकर, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष श्रीकांत झोडपे, प्रकाश तरवले, राजेश शर्मा, विश्वास गवई, पुंडलिक वानखडे, भाजपाचे रुपेश ढेपे, प्रहार पक्षाचे बंटी ककरानिया आदी विविध पक्षांचे पदाधिकारी यांनी आंदोलनाला समर्थन दिलं. यावेळी फिनले मिलचे अधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन चर्चा केली. यावेळी राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी रामसुमेर बुंदेले, कोषाध्यक्ष अमृत निमजे, उपाध्यक्ष पंकज गोखले, चंद्रकांत कनकुरे, विनोद गोखले, मुकुंद गाडबैल, भिकमलाल चंदेल यांच्यासह कामगार उपस्थित होते. SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबू यांचा हा वृत्तांत.
चलती है, चलते आ रही है, वो हमारे पत्रकार बंधु, इनका तहे दिल से स्वागत करना चाहूंगा तालियों के साथ में। शब्दों से जगमगाया सितारा तेरा, शब्दों से तेरी लेखन में रंगा गया। हाँ, ये डबल लीजिएगा कि शब्दों से जगमगाया, पत्रकार की कलम वो होती है कि शब्दों से जगमगाया सितारा तेरा, शब्दों से तेरी लेखन में रंगा गया। जो तेरा लेख बाचे सुने प्रेम से, उसको दुनिया में जीने का ढंग आ गया, उसको दुनिया में जीने का ढंग आ गया। यह बड़ी चीज है। ऐसे हमारे आज के कार्यक्रम के अध्यक्ष हमारे मामा लल्लू प्रसाद जी, हमारे नौजवान साथी अंकुश जी जवंजाड़ और मेरे पूरे मजदूर भाई, कामगार बहनों के सहयोग से, मेरी मीडिया के सभी मेरे नौजवान साथियों के भरोसे लेबर कमिश्नर कने।